नमस्कार, पुन्हा एकदा अ, अस्मिता प्रांगणामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, गेल्या वर्षी आपण हा Dadar कट्ट्याचा उपक्रम चालू केला आणि अ, सगळ्यात त्याचं मुख्य योगदान श्री Pralhad Mohite यांचं होतं. त्याच्या डोक्यात ती कल्पना आली, कदाचित रिटायर व्हायच्या आधीपासूनच त्याला माहिती होतं की अशी पोकळी निर्माण होणार आहे आणि आपण काहीतरी केलं पाहिजे, आणि त्यांनी लगेच सुरुवात केली आणि पहिल्याच महिन्यापासून सगळ्यांना एकत्र बोलायला हे केलं. अं, आणि त्यामुळे Pralhad Mohiteचं आपण पहिल्यांदा स्वागत, अभिनंदन सगळंच करणार आहोत. मी पहिल्यांदा अं, आभार पण मानायचे. मी पहिल्यांदा
एंड कांग्रेचुलेशन टू पूरा एक वन मैन शो करके इसको इतना आगे लेके आए और अपना ऐसी सहयोग रहे हम लोगों को और बढ़ते रहे, अपना Dadar katta है ना, पर माटुंगा माइन के जाते रहे, बड़ा हो जाए एकदम.
सात ते आठ वाजता तो Dadar शे याला बोलवायचा आणि सगळेजण खरं कौतुकाने यायचे.
नाही, महत्वाचं म्हणजे पाऊस असला तरीही कुठेतरी कुठली अरेंजमेंट करायची.
त्यामुळे तरी हा कुठल्याही कुठल्याही त्यांनी त्यांनी खंड पडू दिला नाही. एकदा तर पाऊस खूप पडला तर त्या पी एम जोशीच्या घरात त्यांनी ते हे केलं. एवढं म्हणजे तारतम्य त्याला आहे आणि कट्टा त्यांनी टिकवून ठेवलाय. कठीण गोष्ट. त्याचा आपण एक शाल आणि श्रीफळ देऊन त्याचं स्वागत करावं.
शाल श्रीफळ ठीक आहे.
आणि मी वेदकर यांना विनंती करेन की त्यांनी त्याचं हे पूर्ण हंड्रेड पर्सेंट शाल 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 हा
नक्की अरे हे बाकी झालं, मला परत रिटायर्ड वाटतं.
नाही, ते डिझर्व करतात.
शाल शाल हे शाल. हो हा.
ए, तुला शाल आणि श्रीफळ दिलं म्हणजे तुला रिटायर नाही करत आहे.
नाही, अजून जोमाने काम करायचंय.
ते
वा वा,
वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
ते मंत्री झाल्यानंतर सत्कार असतो ना, तसा आहे हा.
Thank you.
पुन्हा एकदा तुझ्या या उपक्रमाचा पुन्हा पुन्हा धन्यवाद, आभार आणि असे तुझे प्रयत्न चालू राहू दे.
thank you thank you thank you.
मी आनंदला विनंती करेन की त्यांनी हे मानपत्र त्याला द्यावं.
आता तू तो उघड.
उघड उघड.
आता ते उघड आणि हा.
डिपार्टमेंट चांगलं आहे. हां,
हा हा काहीतरी लिहिलंय प्रफुल्ल, तुला वाचायला लागेल.
मी मी रिटायर रिटायर्ड होतोय.
टाळ्या बिळ्या का नाही वाजवत तुम्ही? हां, thank you.
याचं शब्दांकन केलं आहे सुनील जाधव यांनी, पण फार सुंदर लिहिलंय, तर त्याचं मी वाचन करतो. प्रिय श्री Pralhad Mohite यांस, निवृत्त झाल्यावर निर्माण होणाऱ्या पोकळीची तुला आधीपासूनच कल्पना होती, म्हणूनच तू Dadar कट्ट्याची मुहूर्तमेढ रोवलीस आणि उपक्रम यशस्वीपणे राबवलास. आज the Dadar कट्ट्याचा पहिला वर्धापन दिन आहे. तुझे मनपूर्वक अभिनंदन. आल्हादी उल्हास गुणग्राही नायक तू, आल्हादी उल्हास गुणग्राही नायक तू, हेरून गुण कसब साऱ्यांस मिळवणी कार्य करीशी, असे आमचे आनंद निधान तू.
गौरविशी अन प्रेरित करशी सामान्यातील असामान्य तत्वाला. गौरविशी अन प्रेरित करशी सामान्यातील असामान्यत्वाला, ऋणमैत्रीचे फेडण्याला अन गप्पा अनुभव आणि मुक्त बागडण्याला. आपल्या पल्याड पाहशी, इथे सुद्धा पल्ल्याचं नाव आहे, आपल्या पल्याड पाहशी कणव साऱ्यांप्रती बाळगशी, समाज भान जागवित उतराई होण्या शिवाजी पार्कात आम्हा सवे अवतरशी.
हां. वा.
संयमी विनयशीलता मधाळ स्पष्ट बोलखडे, संयमी विनयशीलता मधाळ स्पष्ट बोलखडे, वेळ श्रम अर्थचा घालूनी मेळ, नियोजन तुझे सुरेख खरे. सुंदर. अवघ्या Dadar katta, अवघा Dadar katta उचलून धरला, अवघा Dadar katta उचलून धरला आम्ही आमच्या हाताने आणि लाटाकाट्याने. पण तुझी करांगळी लाख मोलाची, तुझी करांगळी लाख मोलाची, म्हणूनच तू आमचा कृष्ण सखा, म्हणूनच तू आमचा कृष्ण सखा, तू असाच आम्हास निरंतर हवा, तू असाच आम्हास निरंतर हवा. सुंदर.
आमच्या सगळ्यांच्या भावना ज्या व्यक्त ह्या श- कवितेतून झालेल्या आहेत.
सुंदर.
Thank you very much Sunil, फार छान लिहिलंयस.
आणि याचं सगळं श्रेय सुनीलला जात आहे.
हा, फार छान लिहिलंय.
अशी माझ्या प्रल्हादाची मंजूळवाणी, मनो आमचे धुंद होऊन जाई तुझे स्वर पडतावा कानी. अशी आमच्या प्रल्हादाची मंजूळवाणी. केलीस किमया जगावेगळी तुनी, तुझ्यासारखा प्रल्हाद नाही दुसरा कोणी. आठवण येताच तुझेही ध्यानी, तूचही ध्यानी. साऱ्या साऱ्यांना जमविण्याची धरली तू कास, Dadar कट्ट्याचा ठरला तू शिल्पकार. मित्र ऐसा लाभला आम्हास कुणी, सुरांचा बादशाह तूच ठरला खरे. तुझ्या वाणीचा वाहतो जरा मन प्रसन्न होई, तुझ्या मुखी निघणाऱ्या स्वरांचा. केली तुझी स्तुती कैक जणांनी, केली तुझी स्तुती कै जणांनी, जणू तुझ्या मुखातच आहे अमृतवाणी. गोडी तुझीच लागले आम्हास विनोदांच्या वाणी. श्री नारायण भक्त रे तू प्रल्हाद, त्याची कृपा राहो सदा तुझ्यावरी, त्याची कृपा राहो सदा तुझ्यावर.
मी आता तयारी करतो गेली पाच सहा वर्ष. आम्ही एक चांगला म्युझिकचा ग्रुप बनवलाय, ती गाणी म्हणतो, मजा करतो, असं करतोय. पण खूप रेअर होतंय असं. हे सगळीकडे असं झालं पाहिजे किंवा असा मोठा असा हा छोटा ग्रुप आहे ना, तो असा मोठा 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 झाला पाहिजे, हे म्हणून सगळ्यांनाच ही संधी मिळेल अशी व्यक्त व्हायची, असं मला वाटतं.
चांगली संधी.
बरोबर आहे.
ओके. असं म्हणायचं की तू अभिनंदन केलंस, तू आतुर आहेस कट्ट्यामध्ये येण्यासाठी. तसे बरेच लोक असतील जे आपल्या पिढीतले, साधारण मधल्या गटातले असतील, ज्यांचे अजून पाच सहा वर्ष आहेत रिटायर्ड व्हायला. मी तर म्हणेन की Dadar katta सुरू झालेला आहे. एक सूचना करतो, बघा कशी वाटते ती, की ज्या वेळेला असे कोण रिटायर्ड होतील ना, त्यावेळेला Pralhad Mohiteला पहिलं आमंत्रण द्या. एवढी सोहळा सगळा फौजफाटा घेऊन तिकडे हजर होईल आणि तुम्हाला ते म्हणजे ती पोकळी जाणवणार नाही.
गाणी गाणार.
आणि त्या निमित्ताने इंटरॅक्शन होईल, एक जुनी पिढी आणि एक मधली पिढी आणि नवीन पिढी.
नाही, तसं होतच असतं. हा.
आणि पुढे काय होईल माहितीये, Dadar katta पण वाढेल, लोकांना एक आकर्षण निर्माण होईल की बाबा नाही, एक काहीतरी चाललंय कार्य, तिथे आपण कुठेतरी जाऊन बसू शकतो as a B P C L employee म्हणून. तर पुढे कट्टा पुढे चालू राहील.
नक्की.
एक सेकंड.
कारण आपला जो आत्ताचा जो ग्रुप आहे साठ वयाचा, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज आताची जी जनरेशन गॅप आहे लोक आताच्या आणि पाठच्या पिढीमध्ये, आठ साठ वर्षानंतर पूर्वी फॅमिली एकत्र असायची, आताची फॅमिली किंवा मुलं असं म्हणजे प्रत्येकाला फॅमिली नाही धरत, पण एक सायकोलॉजिकल म्हणा किंवा एक थोडं एक डिस्टन्स वाढत चाललं आहे आणि कुठेतरी एक एकलेपणा नंतर येतो. जो एकलेपणा असतो ना त्याला एक वेगळ्या प्रकारचा पैसा आहे, बी पी सी एलने सगळ्यांना भरपूर दिले, असं काही नाही की अक्षरशः म्हणजे आडवा पडला तरी तुला हॉस्पिटल फ्री आहे, म्हणजे ही टेन्शन नाही आहे की काय करायचं की करायचं याच्यामध्ये. पण एक वेगळ्या प्रकारचं एक फ्रस्ट्रेशन प्रकार असतो, त्याला मला काहीच नाही आता काय नाही. त्याच्यामध्ये एक मोहितेने इनिशिएटिव्ह घेऊन एक थोडासा ॲक्टिव्हनेस वाढणं आणला, म्हणजे याला आपण मराठीत एक जिवंतपणा म्हणतो याच्यामध्ये. त्याच्याबद्दल मी पहिलं मोहितेचं एक अ, अभिनंदन करतो इनिशिएटिव्ह घेतल्याबद्दल. चालना दिली की एक तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या फील्डची बाय बाय अशामध्ये तुम्ही करू शकता आणि you can be active याच्यामध्ये एक सर्टन एज नंतर. त्याबद्दल ग्रुपचं म्हणजे मोहिते आणि यांचं मी परत एकदा धन्यवाद करतो. आणि पहिल्या वर्धापन दिनी हे आपलं असंच वाढत जावं आणि नवीन नवीन मेंबर जे येतील त्यांना पण आता कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील तर ते हे करण्यात यावं. Thanks a lot for
आणि आपल्यासारख्या पण मित्रांनी अशा संस्थेला एक थोडंसं काही काही देता येण्यासारखं असेल तर काही थोडंसं हातभार लावावं. बाकी असं काय नाही, समाजाचं एक देणं म्हणून असं म्हणा किंवा देवाने आपल्याला चांगलं दिलं तर आपल्यातलं काहीतरी चांगलं देता येण्यासारखं असेल तर तसंही त्यांना द्यावं वगैरे. आणि याचं शिवाजी पार्कला येण्याचं नेहमी आव्हान असतं, पण सकाळी उठण्याचा नेहमीचा कंटाळा, त्यामुळे त्यामुळे शिफ्ट ड्युटी असताना व्हायचं, म्हणजे बारा तास सोळा तास करून आल्यानंतर परत सकाळी पाच वाजता उठून जायचं वगैरे, ते वेगळ्या निमित्ताने जायचं वगैरे. पण इथे थोडासा आळशीपणा केला म्हणून माझी उपस्थिती कमी झाली वगैरे, पण जमल्यास पुन्हा तिथे पण येईल. पण धन्यवाद. पण आजचं हे जे कार्यक्रम केलं आणि त्या वर्धापन दिनानिमित्त केलं तर ते आणखी काय म्हणतात सुवर्ण योग जुळून आलेला आहे. त्यामुळे सुनीलचे पण आभार आणि याचेही आभार. धन्यवाद.
प्रल्हादचं खरंच कौतुक, प्रल्हादचं बरोबर सुनीलचं पण, कारण दोघांनी मिळून तो कट्टा चालू केला असं मला माहिती आहे. आणि त्या दोघांचं कॉम्बिनेशन उत्कृष्ट आहे आणि त्यांनी हे कामही सुरू चांगलं केलं. परत मला एकच गोष्ट तुला सांगायची आहे, हल्ली हल्लीच्या काळात आहे ना, गेले काही महिने बघतोय आपण आपले सगळे एक एक जुने सहकारी आपल्यातून निघून चालले. कारण का काल नंदू गेला, नंदू बरोबर माझं खूप चांगलं रिलेशन होतं आणि नंदू गेला तेव्हा मला खूप वाईट वाटलं. आणि आता आपलं एज असं नाहीये की आपण आता जायचा प्रवास आहे, पण हल्ली आपण ज्या कंडिशनमध्ये काम करतो ना त्या कंडिशनमुळे आपलं लाईफस्टाईल तेवढं लांब नाहीये. म्हणजे म्हणतात ना, जिंदगी लंबी नाही होनी चाहिए, बडी होनी चाहिए असं म्हणतात ना, तसं आपलं आहे खरं सांगायचं.
मोठं नाहीये. हां.
कारण आपण एका ठराविक पोल्युटेड एरियातनं आलो, तिथे आपण काम केलं, त्याच्यामुळे सगळ्यांचंच लाईफ आपल्याकडे काय खूप लांब नसणार. पण हा जो उपक्रम आहे त्याच्यामुळे आपण भेटतोय दर रविवारी म्हणा किंवा तू एक ती व्हिडिओ करून पाठवतोस, कुठेतरी ना आपली माणसं दिसतात. अरे हवा किती बरं वाटतं माहिती तुला सांगतो, सदानंदचं गाणं ऐकायला मिळतं कधीतरी, किंवा म्हणजे तो एक आपल्याला एक आनंद असतो.
हां.
आमचा रमेश उत्कृष्ट गातो, रमेश तर फेसबुकवरती खूप गाणी ऐकतो. पण हे सगळे आता जे आपला वेळ आहे ना, हा आता आपल्या हॉबीमध्ये किंवा आपल्या आनंदी किंवा आपल्या आवडीच्या गोष्टी करण्यामध्ये आपला घालवायचा. त्याच्याकरता आपल्याला एक चांगलं तू हे करून दिलंस व्यासपीठ, आणि त्याच्यामध्ये खूप लोक आहेत चांगली गाणारी.
व्यासपीठ.
आपला वणगे पण एक सुंदर गाणार आहे, सुनील तर काय हरहुन्नरी कलाकार आहे, तो गातो पण, ऍक्टिंग पण करतो, टेबल टेनिस पण खेळतो, सामाजिक कार्य पण करतो. पण ही सगळी ओळख आहे ना, ही आपल्या सगळ्याच लोकांना माहिती आहे असं माहित नाही, बरोबर. आता त्या दिवशी कांबळे साहेबांनी संजयनी एक गोष्ट सांगितली आपल्याला एका Dadar कट्ट्याला, कुठली, त्या कोंबड्याची. अरे ती एवढी मनात बसली ना, म्हणजे त्याच्या माग नाही त्याच्या
ती लेखी स्वरूपात पण आहे हा.
आम्ही साईटवर घेऊन गेलो त्या दिवशी, दाखवली ती म्हातारी पण
हां.
ह्याच पिंजऱ्यात होता तो कोंबडा.
दाखवली.
ती आम्ही मालवणला पण ऐकली आहे का ते.
त्याच्या मागचं जे त्यांनी त्याच्या मागचं त्यांनी जो लॉजिक आणि काय म्हणतात ते स्वार्थात परमार्थ,
हां.
मोठा मोठा कोंबडा कसा कापला,
सुंदर वाटला तो ऐकायला. का कापला त्याच्या मागचं उदाहरण, बरोबर.
त्यामुळे दुसऱ्यांना कसा चान्स मिळाला, त्या पाठ आहेत आम्हाला.
या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण आपण इतकं वर्ष काम केलं कांबळे साहेब, आपण एकमेकांना फक्त तोंडाने बघ बघत होतो, पण हे तुमचे गुण तिथे कट्ट्यावर आल्यावरती जास्त कळले ना की हा माणूस अशा तऱ्हेने पण छान तऱ्हे बोलू शकतो. असं वाटलं तर हा सिरियस वाटतो बघितलं. म्हणजे असं आता आपण पस्तीस वर्ष काम केलं एकत्र. आता फोनवरती दादांशी बोलणं झालं, नितीनशी तर आमच्या प्लांटला होतं त्याच्याशी बोलणं झालं, सदानंदशी पण फोनवरती बोलणं झालं असेल, किंवा युनियनचा लीडर असताना त्याच्याशी बोलणं झालं असेल. प्रशांत तर बसमध्ये बसल्यावरती झोपायचा, उठल्या जाताना उठवायचा, ते पण मला माहिती आहे. नंदूचं तर काय पुस्तक वाचन आपल्याला नेहमीच माहिती आहे. बसमध्ये बसून पण तो पुस्तक वाचायचा. मी त्याला किती म्हणायचो, अरे नंदू तू बसमध्ये बसून कसं काय पुस्तक वाचतो, मला बघितलं की गरगरायला लागतं वाचायला गेलं की. आणि हा पुस्तकाच्या पुस्तकं वाचून काढायचा आणि रिटायर झालं ते एक पण पुस्तक वाचत नाही असं म्हणायचं.
गमती गमती असतात रे. आता ह्या सगळ्या आपण एकत्र राहून केलेल्या गमती. हा राजू माझ्याबरोबर तिथे बावीस दिवस यायला होता देहराडूनला, एवढी मजा केली माहिती आम्ही दोघांनी तिकडे.
डेहराडून.
म्हणजे आम्ही हा ते ट्रेनिंगला गेलो होतो ना, पेट्रोलियम इंडस्ट्रीज
बावीस दिवस. हा, एवढं मोठं ट्रेनिंग.
अच्छा अच्छा, कंपनी थ्रू कंपनी थ्रू गेल्यावर जास्त मजा आली.
त्याचं ट्रेनिंग होतं तिकडे, कंपनी आणि ते सगळे सगळे दिवस आठवले ना की कंपनीने काय दिलं नाही आपल्याला सांग, सगळं करायला दिलं. आपण काम पण केलं, सिन्सिअरली काम केलं. भले लोकांनी शिव्या घातल्या असतील पण आपण सिन्सिअरली काम केलं. नाटकात काम करायला मिळालं. काय सगळं स्टेज स्टेजवरती उभं राहायला शिकलो तिकडे जाऊन, माहिती आहे.
आहे पेन आतमध्ये आहे आहे पेन
पहिल्या नाटकात थरथर झाली होती, नंतर आम्ही डायरेक्शन करायला सुरुवात केली. रमेश नायर भेटला, त्याच्याबरोबर फिल्म बनवल्या. अरे फिल्म बनवण्याचा मोठा अनुभव यांनी आणि त्या रघुवीरने आम्हाला शिकवलं. किती गोष्टी शिकायला मिळाल्या बीबीसी मध्ये.
करते करते सीखा अपन ने, सीखा अपन ने करते करते सीखा.
हा रिअली मतलब एडिटिंग करायचं कसं माहीत नव्हतं, कुठलं काय वापरायचं. शिकून शिकून खूप चांगल्या तऱ्हेने फिल्म बनवल्या. मी असं म्हणत नाही खूप चांगल्या झाल्या, पण अगदीच वाईट पण नाही झाल्या. शेवटी ह्या ओळखी सगळ्या असतात रे. आणि हे आहेत ना, हे आपले एक ऋणानुबंध आहेत. आणि देवाची कृपा की आपण सगळे एकत्र एका ठिकाणी आलो, आपली ओळख झाली, भेट वाढली. आणि रिफायनरी संपल्यानंतर प्रल्हादची कृपा की आपण अजूनही एकत्र आहोत.
हम्म.
अशीच कृपा सगळ्यांवर चालू ठेव.
तो आपल्या कट्ट्याचा बापूस आहे, बापूस.
आणि सुनील
बापूस, अरे हा हा शब्द मी त्याला सांगितलं नाही.
आणि सुनीलची तुला साथ आहेच. सुनीलची माझी ओळख खूप जुनी आहे, पण तुझी आणि त्याची ओळख खूप चांगली आहे. आणि असंच सत्कार्य करत राहा, आमची साथ तुम्हाला नक्की आहे.
Yes yes.
धन्यवाद.
म्हणजे हा आपला गरिबांचा रजत शर्मा. तर आणि तो बोलतो पण तसाच, म्हणजे तुटक तुटक आणि कोपरखळी मारत असतो, ते त्याचं वाखाणण्यासारखं आहे. आम्ही जेव्हा मालवणला गेलो तर ह्याची सारखी आठवण यायची आणि ग्रुपचा कट्ट्याचा बापूस म्हणून याला हा याला आम्ही उपाधी दिली होती, असं आहे.
हो, हा बापूस.
तर ह्यांनी खूप चांगलं केलं.
धन्यवाद मित्रांनो, मी खूप भारावून गेलोय. हे सगळं तुमचं, तुम्ही जे काही इथे कौतुक मांडलंय त्याच्याने मला, मी हे लायक आहे की नाही मला माहीत नाही, पण मी हे लायक आहे एका गोष्टीला, तुमच्या प्रेमाला मी खरंच लायक आहे. कारण मला खूप प्रेमाची माणसं जवळ असावीशी वाटतात आणि त्याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो. आता झालं काय माहिती आहे तुम्हाला, एक सांगतो. रिफायनरीचे दिवस संपत आले तसतसं मी अस्वस्थ होत गेलो. म्हटलं अरे ही माणसं भेटणार कुठे परत, बरोबर ना? ती माणसं ही म्हणजे आयुष्यात भेटलेला ठेवा आहे परत. आणि तुम्हाला एक सांगतो, परत आपल्याला भेटत नाहीत. आपले जे मित्र आहेत ना ते त्याच काळात होतात. पुढे आता तुम्ही करायला गेलात मित्र तर होणार नाही. मग त्या मित्रांना जपून ठेवलं पाहिजे. आयुष्याच्या वळणावर जी जी मंडळी भेटली त्यांना मी असे जपून ठेवले. आणि तीच आणि ती तर तुम्ही तर किती तीस पस्तीस वर्ष भेटलात, मग तुम्हाला कसं सोडून द्यायचं असं? मग माझ्या मनात होतं, मी माझ्यातले कौशल्य वापरून आपण हे केलं आणि खूप आनंद झाला मला आज या प्रसंगी तुमच्या सगळ्यांच्या ब-, बरोबर बसून ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही करताय आणि ज्या पद्धतीने तुम्ही कौतुक करताय, चीज झालं असं वाटलं. आयुष्यात आपण ज्या काही गोष्टी चांगल्या केल्या त्याचं आज चीज झालं. आपले मित्र आपल्या बरोबर असणं ही अतिशय जबरदस्त जबरदस्त गोष्ट आहे आणि ती आज आपली घडते. Thank you मित्र, धन्यवाद.
चला आता Dadar katta, Dadar कट्ट्याचे कसं आहे, Dadar कट्ट्याला आपण म्हणजे Dadar कट्ट्याच्या निमित्ताने आपण भेटणार म्हणून Dadar katta, बरोबर. आता Dadar katta पहिल्या दिवशी पहिल्याच वेळेला आपण ज्यावेळी भेटलो त्याच वेळेपासून प्रॉब्लेम सुरू, माहिती आहे ना, इधर नाही बैठने का, आम्ही तिकडे ठरवलं इधर नाही, आम्ही ना तिकडे कोपऱ्यात जाऊन बसलो आणि तिकडे पण बसताना बरीच भांडाभांडी झाली, कारण ते मग बी एम सी वाले हे ते वगैरे, कारण तिकडे ना कार्यक्रम होता बी एम सीचा चित्रकलेचा, तर तिथून तो कट्टा सुरू झाला. मला अजूनही आठवतंय, मला त्यावेळी भीती वाटत होती हे असंच जर का चालू राहिलं तर लोक एकडे परत गळणार की प्रत्येक वेळी असं झालं तर, पण तसं नाही झालं, दुसऱ्या वेळी झालं. पण तरी सुद्धा एक तुम्हाला सांगतो, हा जो प्रवास आहे एक वर्षाचा, त्याच्यामध्ये कुठेही खंडित झाला नाही हा कट्टा. एक महिन्यात झाला होता, सप्टेंबर महिन्यामध्ये. सप्टेंबर महिन्यामध्ये असं झालं की काय झालं माहिती आहे का, खूप पाऊस पडला त्या दिवशी रविवारी, त्या दिवशी रविवारी खूप पाऊस पडला आणि ना कोणच आलं नाही.
ट्रेन पण बंद होतं त्यावेळेला, म्हणजे बरं
हा ट्रेन बंद होत्या, गणपती होते आणि पाऊस पडला आणि त्यामुळे कोणच आलं नाही. तर मी तिकडे साडे दहा वाजेपर्यंत होतो त्या ह्याच्यामध्ये. म्हटलं अरे माझं स्वप्न भंग झालं, कारण कट्टा खंडित झाला म्हटलं. हा नंतर पुढच्या वेळेला मी भेटलो ना त्यावेळी मला काय बोलले, अरे कट्टा कसा खंडित झाला, तू तर होतास ना, म्हणजे मी होतो ना तिथे. अरे हा हे बरोबर आहे, म्हणजे कट्टा खंडित झाला नाही, म्हणजे वर्षभर आपला कट्टा अखंडित राहिला, बरोबर.
निरंतर चालू.
बरोबर बरोबर.
तर हे, हे एक ह्या कट्ट्याचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे असं राहिलं. आणि असे अडथळे येणार आणि तसे होणार आणि आपण ते आ-, आता हे जे काय तुमचं प्रेम मिळते ना, मला खात्री आहे आपण सगळे कट्टे अडथळे पार करणार, बरोबर. आता दुसरी गोष्ट, ही जी ही आपली एक संघटना आहे, बरोबर ना. आता ह्या संघटनेमध्ये ना त्याचं कसं असतं, ती संघटना कशी नावाजवळ नावारूपाला येते वगैरे हे त्याच्या मेंबर्सवर अवलंबून असतं. तुमच्यासारखी लोकं कशा पद्धतीने हा कट्ट्याकडे बघतात, तुम्ही कसे आहात, तुमच्यातले काय गुण आहेत, ह्याच्या पद्धतीने आपल्याला आपला हा कट्टा पुढे जाणार कसा होणार आणि काय पद्धतीने तो पुढे जाणार आहे. सुनील जाधव सारखा मित्र आहे इथे, बरोबर आहे ना, केनीसारखी लोकं आहेत, वेतकर सारखे, हे काय माहिती आहे ना, त्यांना असं उत्स्फूर्तपणे काय काय वाटत असतं आणि त्या वाटण्यातून हा कट्टा होतो. हे जे आजचा जो उपक्रम आहे ना, हा खरं तर रमेशचा आहे. रमेशने त्यावेळी मला सांगितलं, ये देख अपन तो मिलते रहेगा रे, लेकिन उसमें क्या मालूम है ना, वो लोग कंटाल जाएगा, वो कुछ तो ऐसा अलग करना मांगते अपन, वो सिर्फ मिलने का नहीं रखना मांगता है. तो मी त्यावेळी घेतलं होतं मनामध्ये, पण म्हटलं आधी आपल्याला मॅच्युरिटी होते ना, एक वर्ष तर होऊ दे, बरोबर ना, तो बाद में करेगा तो. आणि हा सगळा योग जुळून आला का सुनील जाधव या व्यक्तीमुळे हा सगळा योग जुळून आला आणि अतिशय सिस्टमॅटिक. सुनील जाधव म्हणलं की एकदम सिस्टमॅटिक, सगळ्या गोष्टीचा भान ठेवून. आणि तुम्हाला खरं सांगतो, आता ह्याच्यावर एक मी जसं जोशीवर लिहिलं तसं ह्याच्यावर बरंच लिहिता येईल, बरंच बोलता येईल खूप, आणि मी लिहिलंय, बोललोय त्याच्याबद्दल बरंच केलंय. तर ते सुनील जाधव हे ह्या कट्ट्याला लाभलेलं एक सुवर्णपुष्प वरदान आहे, त्याचं त्याचा ते रत्न आहे म्हणा असं.
वरदान.
तर हे आपण आपण ते पण जपूया, बरोबर आहे, आणि आपण पुढे जाऊया. आता त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे काय की आता आपण इथे जमलो आणि ह्या वास्तूमध्ये, ज्या वास्तूमध्ये हे जे दुसऱ्यांसाठी काहीतरी केलं जात आहे अशा वास्तूमध्ये आपण इथे आज जमलो आणि आपला वर्धापन दिना दिन करतोय. केवढं मोठं गोष्ट आहे ना, म्हणजे आपोआप घडली, बरोबर आहे ना. आपण हे करणार आणि आपोआप घडली आणि ही हे एक खूप मौल्यवान आहे. हाचा दिवस अशा पद्धतीने हा वर्धापन दिन साजरा व्हावा ही खूप मोठी गोष्ट झाली, बरोबर आहे ना. हे झालं. आता आपण काय करायचं पुढे, तर आपण काय ठरवलंय सगळ्यांनी मिळून, आपल्याला कुणाला काय बंधन नाही आपण ठेवलं, बरोबर. सदा बोलला पैसे काढायचे नाहीत, ओके नाही काढत. आपण वेळेचं पण नाही बंधन ठेवलं. सदा बोलतो सकाळी मला उठता येत नाही, तासाभराने ये, कारण तो पण चालू असतो, साडेदहा पर्यंत चालू असतो, तासाभराने ये, लवकर जायचं लवकर जा. काही जण आहे ना दहा मिनिटात बसले होते. एकदा जोशीच्या बायको तिकडे दहा आली होती, तुझं अरे मेरा माझी बायको आली, अरे तुला जायचंय ना, अरे हा जातो जातो, लवकर जा. आपलं कुठेही काळाचं बंधन नाही, वेळेचं बंधन नाही, हा नाही येणार येणार का, <laughs> तर काळाचं बंधन नाही, वेळेचं बंधन नाही, असा आपला आहे.
आम्ही लांब राहतो, बायको येणारच नाही.
फक्त आपला एकच उद्देश आहे, आपला एकमेकांचा सहवास आपल्याला मिळाला पाहिजे आणि तो सहवासाचा आपण आनंद घ्यायचा. कारण मित्रांच्या सहवासाचा आनंद चा कोणी हेच करू शकत नाही, ते तुलनाच करू शकत नाही. आणि ही आहे. आता आपण हे जे आता आज आपण जमलोय ना आणि हे आपण जे सोशल वर्क केलंय म्हणजे हे जे, तर ह्याच्यामध्ये मला आपण इकडे जे उपस्थित नाही आहेत आपले मित्र, कारण आपला जो आपण जो व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला ना त्याच्यामध्ये ना खूप मोठी नाईन्टी एट लोक आहेत आणि ती वाढत जातील, कारण रिटायर्ड होतच चाललेत, बरोबर आहे. तर त्या ती वाढतच जातील. तर त्यांच्यातल्या काही जणांनी मला असं सजेस्ट केलं की तुम्ही आता तिकडे जाताय ना, आता ते येत नाही आहेत, मग आम-, मग आम्ही काय करता येईल आम्हाला ते बघा. म्हणजे आ-, त्यांना असं त्यांचा असं अभिप्रेत आहे त्यांना की एक काहीतरी वस्तू विस्तू इकडे द्या, त्याच्यात आम्ही कॉन्ट्रीब्यूट करतो. तर ती पण तुम्ही आता आपण जेवेपर्यंत आपण लक्षात घेऊया काय करता येईल का तसं काय ते विचार करू आणि मग आपण त्याच्यासाठी एक वेगळं कॉन्ट्रीब्युशन काढू, बरोबर आहे. आणि आता आपण हा जो काय खर्च झाला आहे कोणी कोणी केला आहे इथे आणि आपण जेवणाचा, हा आपण आपल्या सगळ्यांमध्ये वाटून घेऊ आणि इमिजिएटली पेमेंट करून टाकू, बरोबर आहे. तर हे असं आणि क्लिअर करून टाकू सगळं. तर मित्रांनो परत एकदा धन्यवाद, खूप खूप छान, खूप खूप छान वाटलं मला हे तुम्ही, अं, म्हणजे सुनीलचा टच असल्यामुळे हे, अं, कविता वगैरे लिहिण्यात आलेली आहे माझ्यावर आणि त्याच्यामध्ये काही ओळी तर इतक्या जबरदस्त आहेत की म्हणजे, अं, त्या, हा?
कमाल. पण ते वास्तव आहे रे, ते वास्तव आहे, ते
वास्तव
वास्तव खरं आहे,
वाचतो
आहे, वास्तव खरं आहे, हो खरं आहे, हो हो
खरं आहे, ते खरं आहे.
वाचतो पाडतो.
खरं आहे, हो. असं तुला वाटतं.
कसं आहे माहितीये का, त्यातल्या काही काही ओळी आहेत ना त्या खूप वेळा वाच की त्याच्यातनं वेगवेगळे अर्थ येतील.
हा.
चांगलेच अर्थ निघले.
मोहितेचं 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 पु ल देशपांडेचं वाचन मला वाटतं जास्त असावं.
आणि
त्यामुळे एल पी जी मधले जे एक एक कॅरेक्टर करून तो संपूर्ण प्लांट मध्ये फेमस करतो. प्रत्येक वेळेला आम्ही त्याला सांगतो, अरे बाबा त्याचं सांग, त्याला त्याचं सांग, आणि त्याच्या भाषेमध्ये कोल्हापुरी भाषा म्हणा किंवा त्यामुळे त्याच्या भोवती
त्याला आम्ही थोरां थोरांची ओळख म्हणतो.
प्रकाश कांबळे.
सगळेजण जमतात पटापट.
मैं क्या बोलता प्रहलाद, तू जो अभी बात किया ना कि अपन ने बहुत जन बोला हम लोग कंट्रीब्यूशन देगा, अपना मेन आइडिया क्या है, आफ्टर रिटायरमेंट बी एक्टिव.
हां.
पैसा हम लोग ने सब लोग ने बोला कि बहुत सारा पैसा कम है, बहुत लोगों के पास ज़्यादा रहेगा, बहुत के बहुत के कम रहेगा, जिससे दे सकते हैं. लेकिन अपने को उन लोगों को बताना है कि मैं क्यों बोला कि अपने एक सोशल चालू करें सो that we can come. मैं हर संडे को नहीं आता, लेकिन ऐसा टाइम पे मैं रहूँगा जरूर. तो वैसा उन लोगों को भी कुछ मकसद होगा ना आफ्टर रिटायरमेंट ऑल्सो, तो उन लोगों का भी एनर्जी आ जाएगा बॉडी में. अपने को दस रुपये, सौ रुपये, हजार रुपये, एक लाख रुपये लेने से अपने को कुछ होने वाला नहीं हो. तो डोनेशन वैसे भी बहुत लोगों को मिलता है अलग अलग जगह से. उन लोगों को बताना ये है कि you come together, we want you to be together in this. तो जी अभी जैसा भरत ने बोला, आज है कल नहीं है, ऐसा कंडीशन है लोगों का. नंदू मांजरेकर से हम लोग स्टेज तोड़ने के पहले अपना एक मीटिंग लिया था हम लोग ने, you be together, come together, we'll speak together.
हाँ,
वो साथ होना चाहिए, ऐसा जरा ध्यान में मेरे मेरे ख्याल से ऐसा होना चाहिए.
व्हाट्सएप पे तो लोगों को भी अवेयरनेस आ जाएगा कि मैं क्यों जाऊं इनको. जैसे ये बोला कि मैं मैं सुबह नहीं उठ सकता हूँ, लेकिन एक दिन उठने के लिए कुछ प्रॉब्लम नहीं है. अरे मैं वो एनर्जी रहता है हम लोग, अरे मेरे मैं मैं मोहिते को मिलने जा रहा हूँ या तो मेरे को वेतकर मिलेगा, ये अलग से अपने मन में एक भावना हो जाती है, अरे नहीं मेरा एक साथी मेरे को महीने में एक ही बार मिलने वाला है, तो वो खुद ना खुद आना चाहिए, खुद ना खुद आना चाहिए सब.
हाँ, मतलब अलग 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 आदमी का सोच है, लेकिन ये जो सोशल है ना उसमें तो लोग ज्यादा मिलना चाहिए.
हाँ वो तो है, वो तो है.
सोशल हो, एंटरटेनमेंट हो, अगर पिक्चर को बुलाएंगे तो बहुत लोग आएंगे ना, घर से निकल के आएगा. नाटक को बुलाओ या म्यूजिकल प्रोग्राम को बुलाओ, आते हैं ना लोग, आते हैं ना. वैसे इसके लिए भी तो आना चाहिए.
अभी सदा तो साढ़े दस बजे तक आ सकता है अभी.
<laughs>
Yes.
आता गेलं, आता गेलं.
Thank you.
तुम्ही अभिप्राय दिला ना?
हा, लिहिले लिहिले.
थोडं थोडं.